हॅलो, नमस्कार. हा आहे एक दिवाळीचा, महाराष्ट्र मंडळाच्या दिवाळीचा प्रोग्राम. हा त्याचा एक छोटा मिनी ब्लॉग. डेकोरेशन काय आहे आणि एक किल्ला बनवलेला आहे, तो बघण्यासारखा आहे. पुढे व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसेलच, तो नक्की बघा. Hope you enjoy the video. आणि व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
तिकडे बघून.
हॅपी दिवाळी. येस, दोघी मायलेकी छान सजून आलेले आहेत. <laughs> आणि इथे ना हे लहान मुलांसाठी एक आर्ट अँड क्राफ्टची ऍक्टिव्हिटी ठेवली होती. आकाश दिवे बनवतात, वाटतं, कंदील बनवतात.
उठण्याच्या आधी तेल लावलं, तेल लावलं, तेल लावलं.
के किसका निशान, महफिल महफिल ऐ शमा फिरती हो कहाँ, महफिल महफिल ऐ.
गावात होईल शोभा हे वागणं बरं नव आहो दाजीबा, गावात होईल शोभा हे वागणं बरं नव.
लहानपणी आपण दिवाळीच्या दिवसात कसे किल्ले करायचो ना, तीच परंपरा इथे अमेरिकेत सुद्धा चालू ठेवलेली आहे. इतका सुंदर किल्ला बनवलेला आहे हा. एक एक मावळे आणि ह्या प्रतापगडाच्या पायऱ्या आणि इथून महाराज दिसतायत आणि मागे त्यांची ती सावली. फार सुंदर. इथे छोटी छोटी घरं, मंदिरं, मस्त. पनीर रोल,
मला वाटतं तू फलंदाजींना आपल्या हाताने मारते.
हलवा, ग- मूग दाल हलवा, पनीर,
पनीर जास्त वाढ.
राईस, दाल आणि मस्त मेन्यू. आणि इथे काय लस्सी आहे ना?
हो, लस्सी आहे.
अच्छा, वा, लस्सीचे असे हे भरून ठेवलेले आहेत. वा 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 वा. सो आणि हे- वा, पान पराग, पान पसंत.
पान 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 पान
पान. लस्सी. तर कसा वाटला हा दिवाळीचा मिनी व्लॉग कॉमेंट करून सांगायला विसरू नका आणि तुमची दिवाळी कशी झाली तेही कॉमेंटमध्ये लिहा. शुभ दीपावली.